ज्योतिबाच्या नावानं चांग भलं. सर्वांना जाहीर सूचना. श्री जळव ज्योतिबा यात्रेनिमित्त आलेल्या सर्व भाविकांचे, भक्तांचे सहर्ष स्वागत. सर्व भाविक भक्तांनी रांगेतूनच दर्शन घ्यावे. आपण CCTV कॅमेऱ्याच्या कक्षेत आहात. आपल्या मौल्यवान वस्तू व स्वतःची काळजी घ्या. चोरापासून सावध राहा. ज्या भाविक भक्तांना श्री ज्योतिबा देवालयासाठी देणगी द्यायची असेल त्यांनी स्टेजशी संपर्क साधावा. सन 2025 पासून संपूर्ण वर्षभर श्री ज्योतिर्लिंग ट्रस्टतर्फे आपण पाहतोय अन्नदान सुरू करण्यात येणार आहे. तरी त्यांनी सदहस्ते मदत करावी. अन्नदान पावती स्टेजजवळ स्वीकारली जाईल. श्री ज्योतिबा यात्रेसाठी आलेल्या मानाच्या शासनकाट्यांचे हार्दिक स्वागत. मौल्यवान वस्तू, सोने, चांदी अथवा नवस मंदिरातील दानपेटीत टाकावे. धन्यवाद.